लातूर बाजार समितीच्या माध्यमातून शेतकरी, हमाल, गाडीवान आणि मापाडी यांचा चौफेर विकास करण्याचे काम करू. एकोणीसशे सत्त्याऐंशी साली सभापती पदावर असताना बाजार समितीमध्ये ललितभाई शहा, अरविंद सोनवणे या सहकाऱ्यांसोबत काम करताना शेतकऱ्यांच्या पाल्यांसाठी दोनशे मुलांचे वसतिगृह उभारण्याचे काम केले. हमाल मापाड्यांसाठी शंभर लोकांची गृहनिर्माण सोसायटी उभारून त्यांना हक्काचे घर देण्याचे काम केले. याबरोबरच मार्केट यार्डातील सहा हजार पाचशे हमाल, गाडीवान आणि मापाड्यांसाठी माथाडी बोर्ड लागू केले. आज त्यांच्या खात्यावर शंभर कोटींचा निधी जमा आहे. त्यामुळं लातूर बाजार समितीचा नावलौकिक महाराष्ट्रात निर्माण झालाय. त्यामुळं यापुढील कालावधीतही विकासाच्या प्रवाहात राहण्यासाठी भाजपाच्या पाठीशी उभे राहा. मुंबई पुण्यातून लातूर मार्केट कमिटीचा नावलौकिक पुन्हा राज्यात वाढविण्याचे काम करू, असे प्रतिपादन भाजपा नेते तथा किसान गुजरात आणि गोवा राज्याचे प्रभारी माजी आमदार शिवाजीराव पाटील कव्हेकर यांनी केले. यावेळी ते आपलं लातूर संवाद लातूरकरांशी या माध्यमातून आयोजित मार्केट यार्डातील जनसंवाद पदयात्रेच्या कार्यक्रमात बोलत होते. यावेळी या कार्यक्रमाला भाजपाचे शहर जिल्हाध्यक्ष देवीदासराव काळे, भाजपा युवा मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष अजित सिंग पाटील कव्हेकर, भाजपाचे जिल्हा उपाध्यक्ष सूर्यकांतराव शेळके, भाजपाचे जिल्हा सरचिटणीस निळकंठराव पवार, भाजपा सरचिटणीस प्रवीण सावंत, शिरीष कुलकर्णी, मंडळाध्यक्ष संजय गिर आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या प्रारंभी शहरातील गौरीशंकर मंदिरामध्ये आरती करून जनसंवाद पदयात्रेस सुरुवात करण्यात आली. यामध्ये शहरातील व्यापाऱ्यांनी भाजपा युवा नेते अजित सिंग पाटील कव्हेकर आणि कव्हेकर परिवाराचे जागोजागी पुष्पहार देऊन स्वागत केले आणि सदैव आम्ही भाजपासोबत आहोत असा विश्वासही व्यापाऱ्यांनी बोलून दाखविला. लातूर बाजार समितीमध्ये गेल्या तीस वर्षापासून लातूरातील विरोधकांकडे सत्ता आहे, तरीही हमाल, मापाडी, गाडीवान यांना न्याय देण्याचे काम त्यांच्याकडून होत नाही. लातूरचे वैभव ही येथील बाजार समिती असून या बाजार समितीवरच लातूरचे अर्थकारण आहे. गेल्या दोन अडीच महिन्यांपूर्वी किरकोळ मागण्यांवरून सोळा दिवस बाजार समिती बंद ठेवण्याचे काम लातूरातील सत्ताधाऱ्यांनी केले. यावेळी सर्वसाधारणपणे कोट्यावधीचे नुकसान झाले. परिणामी हमाल, मापाडी आणि गाडीवानांचा प्रश्न गंभीर झाल्यानं त्यांच्या कुटुंबियांवर उदरनिर्वाह करणे अडचणीचे झाले. यासोबतच आवाज उठविण्यात मागण्या मान्य करून मार्केट चालू झाले तर खरे, परंतु कोट्यावधीचे नुकसान झाले, हे भरून कसे निघणार ही शोकांतिका आहे. परंतु आता मात्र बाजार समितीमधील सत्ताधाऱ्यांना सर्वसामान्यांकडे लक्ष देण्यासाठी वेळच नाही. त्यामुळे कव्हेकर यांनी निर्माण करून दिलेले वैभव हरवले की काय अशी भावना हमाल मापाडी वर्गातून व्यक्त केली जात आहे. त्यामुळे यापुढील कालावधीतही लातूरचे वैभव कायम राहण्यासाठी शेतकरी, हमाल, मापाड्यांना खऱ्या अर्थानं न्याय देण्याची गरज निर्माण झाली आहे. त्यामुळे भाजपच्या पाठीशी राहा, लातूरचे वैभव पुन्हा मिळवून देण्याचे काम पक्षाच्या माध्यमातून करू, असं प्रतिपादन भाजपा युवा नेते तथा भाजपा युवा मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष अजित सिंग पाटील कव्हेकर यांनी केले.
आपल्या देशामध्ये आणि विशेषतः महाराष्ट्रामध्ये, उत्तर प्रदेशमध्ये ज्या प्रकारचा खोटी अशा प्रकारची माहिती काँग्रेस आणि विरोधी पक्षाच्या लोकांनी जी दिली, आता जी मी बोलल्याप्रमाणे प्रामुख्यानं या ठिकाणी घटनेच्या संदर्भात की घटना बदलणार, त्याच पद्धतीनं दुसरं त्यांनी सांगितले की इथं आपले महागाई वाढलेली आहे, आता मी त्या संदर्भात तुम्हाला सांगितलं. आणि दुसऱ्या गोष्टीने की मोदी आणि भारतीय जनता पक्ष हुकुमशाह करतायत. तर या पद्धतीचा जे चुकीचा प्रचार संपूर्ण देशभरामध्ये आणि विशेषतः महाराष्ट्रामध्ये केला तर तो शंभर टक्के चुकीचा आहे. त्याचं कारण असं की घटना बदलण्याचं काम या देशामध्ये कुणी करू शकत नाही. आणि विशेषतः नरेंद्र मोदी साहेब जेव्हा तिसऱ्यांदा पंतप्रधान झाले तर त्यांनी पहिल्यांदा जर कुणाची पूजा केली असेल, कुणाचं दर्शन घेतलं असेल तर घटनेचं घेतलेलं आहे आणि त्यामुळे ते कदापि होऊ शकणार नाही. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की आता जसं त्यांनी सांगितलं की महागाईच्या बाबतीमध्ये आज जगामध्ये तुम्हाला माहिती आहे की आज जवळपास सहा देशाचे युद्ध चालू आहे, जसं रशिया युक्रेनचं चालू आहे, पाम आणि इस्रायलचं चालू आहे आणि बाकीचे. आपल्याकडे करोना होऊन गेला, दोन अडीच वर्ष करोना संपूर्ण जगामध्ये आणि आपल्या देशामध्ये होता. त्याचा परिणाम असा झाला की भारताची जी आपली जी जी डी पी होती तर ते प्लसमधनं उणे जवळपास झिरो पॉईंट सव्वीसवरती आली. आणि असं असतानासुद्धा नरेंद्र मोदी साहेबांनी ज्या पद्धतीनं करोनामध्ये काम केलं की जगातल्या जगातल्या जवळपास सत्तावन्न ते सत्तावन्न ते साठ देशाला मोफत औषधं पुरवली, भारतातल्या एकशे चाळीस कोटी जनतेला इंजेक्शन आणि औषधं मोफत देण्याचं काम केलं. आणि म्हणून या पद्धतीनं जसं आता त्यांनी सांगितलं की हे हुकुमशाही करतायत, हुकुमशाही करण्याचं काम एकोणीसशे पंच्याहत्तरला श्रीमती इंदिरा गांधींना देशामध्ये आणीबाणी लागू करण्याचं काम केलं आणि या ठिकाणी देशाचे जगाचे महात्मे जयप्रकाश नारायण असतील किंवा या प्रकारच्या लाखो लोकांना जेलमध्ये टाकण्याचं काम केलं. म्हणून अशा प्रकारचं चुकीचं करत असताना सुद्धा चुकीचं सांगण्यात आलं आणि या ठिकाणी आम्ही लोक त्याचा जो काही प्रचार करायला आम्ही कमी पडलो आणि म्हणून लोकांचा गैरसमज होऊन या पद्धतीनं आपल्या महाराष्ट्रामध्ये तुम्ही बघितलं असेल की गेल्या वेळेस तेवीस खासदार निवडून आले होते, आता फक्त नऊ आलेले आहेत. म्हणून आता विधानसभेमध्ये या प्रकारचं त्याच्याकडे कुठल्या प्रकारचं हे नाही आहे. आणि म्हणून ते जसं आता शिवरायाचा पुतळा त्या ठिकाणी नैसर्गिक तिथं पडला, त्याच्याबद्दल देशाच्या पंतप्रधानाने हात जोडून माफी मागितली, राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी हात जोडून माफी मागितली की ते आम्ही त्याला दिलगिरी आहोत, आम्ही माफी मागतो, जे व्हायला नको ते झालं. परंतु अशा प्रकारच्या कुठल्या तरी घटनेचा वापर करून कुठलाही दुसरा मुद्दा या ठिकाणी आज आपण बघतोय की दहा वर्ष मोदी साहेबांनी जग देशाचं राज्य इथं चालवलं, एकाही मंत्र्यावरती आता भ्रष्टाचाराचा आरोप करण्यासाठी एकही मंत्री तशा प्रकारचा नाही किंवा तशा प्रकारचा मुद्दा नाही आहे. म्हणून कुठलाही मुद्दा या ठिकाणी शिल्लक नसताना केवळ अशा प्रकारचे चुकीचे काहीतरी मुद्दे घेऊन लोकांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न त्या निमित्तानं होते. आणि म्हणून आमचं आपल्या माध्यमातून या राज्यातील आणि देशातील जनतेला अशा प्रकारचं आव्हान आहे की देशामध्ये खऱ्या अर्थानं महासत्ता बनवण्याचं काम आणि राष्ट्रभक्त स्वामी विवेकानंदांनी ज्या प्रकारची भविष्यवाणी अठराव्या शतकामध्ये केली की एकविसाव्या शतकामध्ये भारत महासत्ता बनून संपूर्ण जगाचं नेतृत्व करेल, ते करण्याचं काम माननीय नरेंद्र मोदीच्या माध्यमातून जगामध्ये होईल. त्याला या लातूरच्या जनतेनं, महाराष्ट्राच्या जनतेनं साथ द्यावी अशा प्रकारचं आव्हान मी आपल्या माध्यमातून करतो.
संवाद लातूरकरांशी उपक्रम अनेक दिवसापासून राबवला जातोय, तर त्याचा लोकांपर्यंत जनजागृती निर्माण होते का? कसा प्रतिसाद लोकांचा?
निश्चितपणे आता आम्ही जे बघतो की जिथं जाऊन आम्ही या प्रकारचे विचार मांडतो किंवा आमचे सहकारी मांडतात तर त्यावेळेस लोकांच्या लक्षामध्ये येतं की आपल्याकडे चुकीचा गैरसमज आम्हाला करून दिला होता. हे जर तुम्ही आम्हाला इलेक्शनच्या अगोदर सांगितलं असतं, विधान आपल्या झालेलं लोकसभेच्या, तर निश्चितपणे आम्ही अशा प्रकारच्या काही गोष्टी केल्या नसत्या. आणि त्यामुळे जनजागृती प्रचंड प्रमाणामध्ये, जसं आता आणखीन विशेष जे या राज्याच्या सरकारनं सुद्धा की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना दीड हजार रुपये दर महिन्याला एका भगिनीला, एका परिवारामध्ये दोन महिलेला देण्याचा म्हणजे दोन भावाला देण्याचा अधिकार म्हणजे तीन हजार रुपये महिन्याला. आणि आता मुलींनासुद्धा कुठल्याही जाती धर्माची असेल, तिला मेडिकलला प्रवेश पाहिजे असेल, इंजिनिअरिंगला पाहिजे असेल, एक रुपयासुद्धा न देताना फ्री तुम्हाला तशा प्रकारचा प्रवेश मिळाला, लाखो रुपये सरकार भरणार आहे. आणि म्हणून ह्या जी लोकहितकारी योजना, मी असं म्हणेन की आपल्याला या ठिकाणी देशातल्या जवळपास प पासष्ट ते सत्तर वर्षामध्ये काँग्रेस पक्षानं केलं नाही किंवा राज्यामध्ये सुद्धा अशा प्रकारचं करण्याचं धाडस पूर्वी कधी केलं नाही, ते करण्याचं ऐतिहासिक अशा प्रकारचं काम राज्यामध्ये आज एकनाथराव शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा पवारचं सरकार त्या निमित्तानं करतंय आणि देशामध्ये नरेंद्र मोदी साहेबांचं सरकार करतंय. आणि म्हणून निश्चितपणे महाराष्ट्राची जनता आता त्यांच्या पाठी उभा राहिल्याशिवाय राहणार नाही.
भाऊ, तुम्ही एक तास पायपीट केली या ठिकाणी मार्केट यार्डामध्ये, तर काय तुम्हाला प्रामुख्याने चित्र दिसलं आणि कसा प्रतिसाद मिळाला तुम्हाला?
आम्ही आता आमच्या मार्केट यार्डातले सर्व आमचे हमाल गाडीवान, व्यापारी, आमचे गुमस्ता, आमचे खरीदार या सर्वाच्या सर्वाला आम्ही सोबत घेऊन या ठिकाणी जी पदयात्रा केली त्यामागचा उद्देश असा प्रकारचा होता की लोकांमध्ये एक जागृती निर्माण होईल. परंतु आता या पदयात्रेमध्ये जे उत्स्फूर्त अशा प्रकारचा जो प्रतिसाद आज या ठिकाणचे व्यापारी असतील, हमाल गाडीवान असतील किंवा गुमस्ते, या सगळ्यांनी जो प्रचंड जो प्रतिसाद दिला तर त्या प्रतिसादाबद्दल मी त्यांना मनापासून धन्यवाद देतो. आणि निश्चितपणे आप आपल्याला माहिती असेल की लातूर मार्केट कमिटी हे नुसतं लातूर शहरापुरतं नाही तर संपूर्ण लातूर जिल्ह्यामध्ये परिवर्तन घडू शकतं या प्रकारची शक्ती या लातूर मार्केट कमिटीमध्ये आणि ती मी अनुभवलेली आहे. आणि म्हणून या ठिकाणच्या लातूरच्या आमच्या या ठिकाणचे जे लोक आहेत सर्व, त्यांनी जर ठरवल्यानंतर निश्चितपणे लातूर शहरामध्ये, लातूर जिल्ह्यामध्ये एक परिवर्तनाचं वादळ या निमित्तानं उठेल अशा प्रकारचं मला निश्चितपणे होतं आणि त्याचा उपयोग आम्हाला उद्याच्या होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून होईल अशा प्रकारचं चित्र आज आमच्या समोर आलेलं आहे.